नमस्कार मित्रांनो, EDU-TIPS Mukund Pawar चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत परीक्षे यशस्वी होण्यासाठी कोणत्या दहा गोष्टी आपण केल्या पाहिजेत जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये नक्की यश मिळेल. तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो की या दहा गोष्टी जर तुम्ही अंमलात आणल्या तर तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. कोणतीही परीक्षा असो. माझ्या बालमित्रांसाठी ज्यांनी navodaya चा फॉर्म भरलेला आहे, navodaya परीक्षा देण्याची ज्यांची इच्छा आहे, त्याचप्रमाणे शिष्यवृत्ती परीक्षा देण्याची ज्यांची इच्छा आहे, दहावी बारावी किंवा कोणतीही परीक्षा असो, परीक्षेच्या काळामध्ये आपल्याला खूप दडपण येतं आणि हे दडपण दूर करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वप्रथम नमस्कार. तर मी दहा गोष्टी सांगणार आहे. तर त्यातील सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की परीक्षेच्या काळात आपण पुरेशी झोप घेतली पाहिजे. बऱ्याच बालमित्रांचं किंवा मोठ्या व्यक्तींचंही, तरुणांचं मी असं पाहतो की परीक्षा म्हणली की ती घाबरून जातात आणि रात्रभर अभ्यास करत असतात. परंतु यामुळे असं होतं की तुमची जी मानसिक स्थिती आहे, थकवा आहे, तो वाढतो आणि त्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये येत असूनही कंटाळा किंवा त्रास होऊन परीक्षेमध्ये योग्य मार्क मिळत नाही. तर दहावी नंबरची ट्रिक आहे, परीक्षेच्या काळात पुरेशी व योग्य झोप घ्या. याचा अर्थ असा नाही की परीक्षेच्या काळात भरपूर झोपा, जास्त झोपल्यानेही आळस येईल. तुम्हाला जी योग्य तुमच्या वयाच्या मानाने जी योग्य झोपेचा झोप हवी आहे तेवढी तुम्ही घेतली. अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो मी पाहतो रेग्युलर, तुम्हीही पाहत असाल की परीक्षेच्या काळामध्ये आपण सोशल मीडियाचा वापर बंद करावा. पुन्हा एकदा सांगतो, सोशल मीडियाचा वापर आपण बंद करावा. का? सोशल मीडिया म्हणजे काय? फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप किंवा इतर इंस्टाग्राम, इतर सोशल समाजाशी मिळवणारे ऑनलाईन साधनं. यामुळे होतं काय, आपला वेळ वाया जातो. आणि महत्वाचं काय असतं, आपला फोकस हा परीक्षेवर आहे, ना की कोणा सोशल मीडियावर. तर त्यामुळं आपण सोशल मीडियाचा वापर करूच नाही. जे आपले व्हॉट्सअप, फेसबुक या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे आपल्याला काही फायदा होणार नाही, परीक्षेमध्ये त्यातले काही प्रश्न येणार नाहीत किंवा त्यामुळे काही. तर ज्यांना परीक्षेमध्ये यशस्वी आहे व्हायचं आहे त्यांनी परीक्षेच्या काळामध्ये किंवा एरवीही वर्षभर सोशल मीडियापासून दूर राहा. हा, आता आठव्या नंबरची जी ट्रिक आहे ती आहे परीक्षेच्या काळात आपण घरचंच अन्न खावं, बाहेरचं फास्ट फूड, जंक फूड किंवा आउटसाइड जे रस्त्यावरचे फूड असतात, पाणीपुरी असेल किंवा किंवा इतर कोणते पदार्थ असतील हे खाऊ नये. बऱ्याच मुलांनी वर्षभर अभ्यास करूनही परीक्षेच्या काळात आजारी पडल्यामुळे त्यांना परीक्षेमध्ये यशस्वी होता आले नाही. तर माझ्या मित्रांना सांगतो मी की परीक्षेच्या काळात तरी किमान तुम्ही घरचंच अन्न खावं, बाहेरचं रस्त्यावरचं फास्ट फूड, जंक फूड किंवा पाणीपुरी वगैरे खाऊ नये, जेणेकरून तुमची तब्येत आरोग्य चांगलं राहील आणि तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळवण्यापासून कुणीही रोखू शकणार. सात नंबरची ट्रिक अशी आहे जी अतिशय महत्वाची आहे. परीक्षेच्या काळात एखाद्या प्रश्नाबद्दल आपण खूप अभ्यास करतो, एखाद्या विषयाचा, एखाद्या चॅप्टरचा, एखाद्या मुद्द्याचा आपण खूप अभ्यास करतो आणि नुसतं वाचत जातो. परिणामी आपल्याला लक्षात राहतं, पण परीक्षेमध्ये तिथं आपल्याला उत्तर लिहायचं असतं किंवा सोडवायचं असतं, ऑब्जेक्टिव्ह असेल तर सोडवायचं असेल. तर यासाठी परीक्षेत यशस्वी होण्यासाठी तुम्ही जे परीक्षेचा फॉर्मॅट आहे त्याचा सराव केला पाहिजे. उदाहरणार्थ navodaya चा असेल तर ज्या जुन्या प्रश्नपत्रिका तुमच्या झालेल्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा किंवा नमुना प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करावा, दिलेल्या वेळेमध्ये तो कंप्लीट करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे तुमचा सराव होईल आणि परीक्षेमध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. त्याचप्रमाणे इतर परीक्षा असतील तर तुम्ही लिहिण्याचा, सोडवण्याचा सराव करावा. सहावा नंबरचा मुद्दा असा आहे आणि अतिशय महत्वाचा आहे, परीक्षेच्या काळामध्ये चाल ढकल करू नये. मी ही गोष्ट आता करेन, नंतर करेन, हा एक चॅप्टर मी मागे राहू देईल, हे एक ते दहा जर प्रश्न असतील तर मी नऊ प्रश्नांचा चांगला अभ्यास करेल, एक ऑप्शनला ठेवेल, अशी कधीही चूक करू नका. जेवढा अभ्यासक्रम तुम्हाला दिलेला आहे, जे काही तुम्हाला परीक्षेमध्ये विचारणार आहेत त्या सर्वांचा अभ्यास करा. ऑप्शनला कोणताही ठेवू नका. नेमकं ऑप्शनला असलेल्या विषयावरच अधिक प्रश्न आले तर काय कराल? आपल्याला शंभर टक्के गुण मिळायचे, शंभर टक्के यशस्वी व्हायचे. त्यामुळे चालढकल करू नका, एखादा विषय मागे ठेवू नका, एखादा चॅप्टर, एखादा मुद्दा मागे ठेवू नका, तर शंभर टक्के अभ्यास पूर्ण करा आणि त्याचा भरपूर सराव करा. नुसता अभ्यासच करू नका, तर त्याचा सराव आणि प्रश्नपत्रिकांचा सराव. यापासून हे शेवटचे जे पाच मुद्दे आहेत हे नीट काळजीपूर्वक वाचा, ऐका. हे शेवटचे जे पाच मुद्दे आहेत ते काळजीपूर्वक ऐका. पहा, परीक्षेला तुम्हाला जो डेट असते ती फिक्स असते, या या तारखेला परीक्षा होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही टाइम टेबल तयार करा. टाइम टेबल आपल्या सर्व दैनंदिन रुटीन जे आहे त्या त्याकडे लक्ष ठेवून करा. आपल्या उठण्याची वेळ काय, आपण जेवण किती वाजता करतो, शाळा किती वाजता आहे, अभ्यासाचा वेळ किती आहे, याचा पूर्ण टाइम टेबल करा आणि तो पाळण्याचा प्रयत्न करा. माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे कलाम एकदा म्हणून गेलेले आहेत की यशस्वी होण्यासाठी नव्वद टक्के नियोजन आणि दहा टक्के प्रयत्न हे यशाचं सूत्र आहे. तर नियोजन पक्क करा आणि ते पाळण्याचा प्रयत्न करा. आणि महत्वाची गोष्ट, नियोजन बदलू नका. एकदा का तुम्ही नियोजन केलं तर शेवटच्या मिनिटाला बऱ्याच जणांचं असं होतं की दोन दिवस परीक्षा राहिली मग तो दिवसभर अभ्यास करतो. नाही, आपले नियोजन करा, टाइम टेबल करा, त्याप्रमाणे अभ्यास करा, नियोजन बदलू नका. चौथी आणि अतिशय महत्वाची गोष्ट, तुम्हाला जो पाठ्यांश मुद्दा भाग दिलेला आहे तो कधीही सोडून देऊ नका. मी हा करणारच नाही अभ्यास, मला हे येतच नाही, हे मनातील निगेटिव्ह विचार सगळे सोडून द्या, जेणेकरून पॉझिटिव्ह विचारानं तुमचं मन फ्रेश राहील, तुम्हाला अभ्यासाला उत्साह येईल आणि परीक्षेमध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. सकारात्मक विचार ठेवा आणि कोणत्याही गोष्टी कोणत्याही भागाला अवघड मानू नका. सर्वच भाग सोपे असतात, ज्यामध्ये तुम्ही अभ्यास कराल त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही त्याकडे पाहिलंच नाही तर तुम्हाला तो अवघडच वाटणार. एखादी गोष्ट माहीतच नसेल तर, पण तुम्ही जशी जशी माहीत करत तसं तसं तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटेल. एका ठिकाणी एकानं म्हणूनच गेलेले, मेहनत जितनी बडी होगी कामयाबी उतनी ही बडी होगी. म्हणजे अवघड जेवढी एखादी गोष्ट असेल त्यामध्ये तुम्ही जेवढी मेहनत कराल तेवढा यशाचा आनंद सुद्धा तुम्हाला जास्त. नंबर तिसरा मुद्दा, बरेच मित्र एकमेकाच्या संपर्कात असतात परीक्षेच्या काळात. तुझा किती अभ्यास झाला, तुझा किती अभ्यास झाला, कशाला पाहिजे आपल्याला? एक म्हणजे काय होतं, आपण मित्राला विचारतो तुझा किती अभ्यास झाला, तो म्हणतो माझे दहा धड्यापैकी माझे नऊ धडे झाले, आणि मग आपले झालेले असतात तीन धडे किंवा दोन धडे. अशा वेळेला काय करतो आपण, नऊ पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. नऊ पूर्ण करणं चांगलीच गोष्ट आहे, परंतु अभ्यासाची जी क्वालिटी पाहिजे ती क्वालिटी तुमच्याच्यानं मेंटेन होत नाही. त्यानं पूर्वीपासून अभ्यास सुरू केलेला असेल म्हणून त्याचे पूर्ण झाले असतील, आपले तीनच झाले, ठीक आहे, काही अडचण नाही. तुम्ही तुमच्या क्वालिटीनं तेवढा अभ्यास पूर्ण करा. मागे राहिले असेल तर पुढे जाण्याचा प्रयत्न करा, पण क्वालिटी बिघडू देऊ नका. त्यामुळे मित्रां मित्र कुठं आहे, काय आहे त्याच्याकडे लक्ष देऊ नका. मित्राचा किती अभ्यास झालाय, त्यानं किती प्रश्नपत्रिका सोडवल्या, किती तास अभ्यास करतोय, प्रत्येक जण वेगळा आहे. तुमची प्रत्येकाची स्टाईल वेगळी आहे, तुमचं प्रत्येक करण्याचा अभ्यास करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे त्यानं किती अभ्यास केलाय याच्याकडे लक्ष देऊ नका. तुमचा किती अभ्यास झालाय, तुम्हाला किती पूर्ण करायचंय, स्वतःची स्पर्धा स्वतःशीच लावा, जेणेकरून त्यामुळे तुम्हाला टेन्शन येणार नाही. त्यामुळे परीक्षेच्या काळात कुणाचा किती अभ्यास झालाय याच्याकडे जास्त फारसं लक्ष देऊ नका, तुमचा किती झालाय याकडेच. महत्वाचा दोन नंबरचा मुद्दा असा आहे की इतरांची काय स्ट्रॅटर्जी आहे परीक्षेची, इतरांचं काय प्लॅनिंग आहे, इतरांचं काय नियोजन आहे याच्यानं कधीही प्रभावित होऊ नका. एक मुलगा माझा मित्र आहे, तो दहा तास अभ्यास करतोय, मी पण दहा तास अभ्यास करेन, नाही होऊ शकणार तुमच्याच्यानं. का करायचं असं?
तो दहा तासाची कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे दहा तास करेल तो, पण तू आप-, माझी कॅपॅसिटी किती आहे तेवढंच मी केलं पाहिजे. किंवा दुसऱ्यानं प्लॅनिंग असं केलं की रात्री दोन वाजेपर्यंत तो जागणार आहे ना अभ्यास करणार, आपल्याला दोन वाजेपर्यंत जागणं होत नाही, आपण नऊ वाजता झोपतो, आपण सकाळी उठून अभ्यास करा. इतरांच्या स्ट्रॅटर्जीनं किंवा प्लॅनिंगनं, नियोजनानं तुम्ही वागू नका, त्याच्यानं तुम्ही प्रभावित होऊ नका. तुम्ही तुमच्या मनानंच तो अभ्यास करा, तुम्हाला ज-, जसं प्लॅनिंग आहे तसंच करा, इतरांच्या स्ट्रॅटर्जीच्या मागे लागू नका. प्रत्येकाची स्ट्रॅटर्जी वेगळी असते, प्रत्येक जण निराळा आहे, त्यामुळे तुमचं जे काही काम आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. त्याच्यानं त्याच्या स्ट्रॅटर्जीनं तुम्ही प्रभावित होऊ नका किंवा निराश होऊ नका किंवा अति काम करण्याचा प्रयत्न करू नका. रेग्युलरली नॅचरल फ्लो जो आहे त्याप्रमाणे तुमचा अभ्यास करा. सर्वात महत्वाचा आणि परीक्षेत यशस्वी होण्याचा मार्ग जो आहे तो मी आता सांगत आहे. परीक्षेमध्ये जे पूर्वी तुमची जी कोणती परीक्षा आहे, navodaya असेल, शिष्यवृत्ती असेल की जे कोणती असेल, त्या परीक्षेमध्ये यापूर्वी जे मुलं यशस्वी झालेले आहेत त्यांच्या मुलाखती घ्या, त्यांच्याकडून मा-, जाणून घ्या की त्यांनी कोणत्या पुस्तकांचा अभ्यास केलेला आहे, कशा प्रकारे प्रश्न सो-, पत्रिका सोडवलेल्या आहेत, काय काय कोणकोणते पुस्तकं रेफर केलेले आहेत आणि ते पुस्तकं तुम्ही घ्या. त्याचप्रमाणे तुम्हीही तुमच्या अभ्यासानं इतर पुस्तक घ्या, परंतु त्यांनी ज्या पुस्तकातून अभ्यास करून जे पुस्तकं रेफर करून ते यशस्वी झाले ते पुस्तकं नक्कीच तुम्हाला यशाकडे नेणारे आहेत. त्यामुळं जे यशस्वी झालेले आहेत किंवा तुमचे जे गुरुजन आहेत ते सांगत असतील की हे पुस्तक चांगलं आहे, तुम्ही अभ्यास करा आणि तुम्हाला जे वाटत असेल तो पण घ्या, असं नाही, परंतु त्या ज्या ज्यांनी या अगोदर यशस्वी मार्गक्रमण केलेलं आहे त्यांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अशा प्रकारे आपण हे दहा मुद्दे पाहिलेले आहेत. जे दहा या ट्रिक जर तुम्ही अंमलात आणल्या तर परीक्षेमध्ये यशापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे परीक्षेला बसलेले आहेत त्या मित्रांना, बालमित्रांना आणि त्यांच्या पालकांना, पालकांना मोबाईल हा व्हिडिओ मिळाला तर ते विद्यार्थ्यांना दाखवतील, त्यांच्या मुलांना दाखवतील, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल.